नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की मतमोजणीचं जे केंद्र आहे त्याची रचना कशा प्रकारची आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ई व्ही एम मतमोजणीची कार्यपद्धती काय आहे किंवा ई व्ही एमद्वारे मतमोजणी कशा पद्धतीनं केली जाते. ई व्ही एममध्ये जे कंट्रोल युनिट आहे त्यावरती आपण ही मतमोजणी त्या ठिकाणी पाहत असतो. ती कंट्रोल युनिटमध्ये मतमोजणी कशी केली जाते ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याच पद्धतीनं सतरा सीचा भाग दोन जो आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो आणि त्याद्वारे निकाल जाहीर होतो, तोही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीलाच आपण या ठिकाणी पाहूया की हे जे या ठिकाणी ई व्ही एमद्वारे मतमोजणीची कार्यपद्धती आहे ती कशा पद्धतीनं आहे किंवा काय त्यामध्ये ज्या स्टेप्स आहेत त्या आपण सुरुवातीला पाहूया. या ठिकाणी सगळ्यात अगोदर जे आहे ते आपल्याला कॅरिंग केस जे आहे त्याचं सील हे या ठिकाणी उमेदवार आणि त्या ठिकाणी त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना दाखवावं लागतं. आणि या सी यूच्या सीलमध्ये जर काही या ठिकाणी शंका असेल तर आपल्याला ए आर ओशी संपर्क करून त्या ठिकाणी त्यांना हे त्यांच्या निदर्शनास आणून द्यावं लागतं. म्हणून या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, सील कशा पद्धतीने आहे आणि ते सील जे आहे ते व्यवस्थित आहे का नाही हे त्या ठिकाणी उपस्थित असलेले उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी हे आप-, त्यांना आपल्याला हे दाखवावं लागतं. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी मतमोजणी प्रतिनिधी किंवा जे निवडणूक प्रतिनिधी आहेत त्यांच्या सह्या सतरा सीच्या भाग दोन वरती घेणं फार गरजेचं असतं आणि त्यानंतरच जो निकाल आहे तो त्या ठिकाणी जाहीर होत असतो. त्यानंतर टेबलावर जर तक्त्यातील मतदान केंद्राचे सी यू जे आहे ते आलेलं आहे का नाही, म्हणजे प्रत्येक आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की चौदा टेबल तयार केलेले आहेत आणि प्रत्येक टेबलवरती एक सी यू येणार आहे. मग यांची एक यादी त्या ठिकाणी तयार केलेली असते. एक नंबरवरती किती प्रकारचे या ठिकाणी सी यू येणार आहेत, किती नंबरचे सी यू येणार आहेत हे ठरलेलं असतं. ते आपण या ठिकाणी पाहणं गरजेचं असतं की त्या टेबलवरती तोच सी यू आलेला आहे का, तर हे पडताळणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर सी you machine सुरू करणे हे महत्त्वाचं काम त्या ठिकाणी आहे आणि डिस्प्लेमधील नोंदी त्या ठिकाणी तपासणे, डिस्प्लेमध्ये कोणत्या नोंदी येतात आता आपण ते पाहणार आहोत की याची या ठिकाणी डिस्प्ले ज्यावेळेस आपण सुरू करतो त्यावेळेस कुठल्या पहिल्यांदा काय येतं आणि ह्या नोंदी कशा प्रकारच्या आहेत ते आपल्याला तपासावं लागतं. त्यानंतर रिझल्ट बटन दाबल्यानंतर सतरा सी मध्ये त्याची नोंद, सतरा सीचा भाग जो दोन आहे त्यामध्ये क्रमाने त्या ठिकाणी करणे गरजेचं असते. क्रमाने म्हणजे काय, तर एक नंबरचा उमेदवार त्याला किती मतं मिळाली, दोन नंबरचा उमेदवार त्याला किती मतं मिळाली, ही क्रमाने त्याची नोंद सतरा सीचा भाग दोन तोही आपण पाहणार आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला करावी लागते. त्यानंतर निकाल दर्शविताना म्हणजे त्या ठिकाणी जो मतमोजणी सहाय्यक आहे किंवा सुपरवायझर आहे त्यांना निकाल दर्शवताना मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी प्रतिनिधी व मायक्रो ऑब्झर्वर यांना स्पष्ट दिसेल अशा पद्धतीने दर्शवावे. याचा अर्थ काय आहे, तर ज्यावेळेस आपण सी यू त्या ठिकाणी या मतमोजणीसाठी घेतो त्यावेळेस हे जे सी यू आहे ते सगळ्यांना दिसेल अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी ते पकडावं लागतं. म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित असलेले पर्यवेक्षक असोत किंवा सहाय्यक असोत किंवा मायक्रो ऑब्झर्वर आणि प्रतिनिधी यांना तो डिस्प्ले व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीने तो आपल्याला धरावा लागतो टेबलच्या समोर. त्यानंतर पहा सतरा सीच्या भाग एक मधील एकूण मतांची संख्या व त्या मतदान केंद्रावरील सी यू मधील मतांची संख्या म्हणजे एकूण मतं. याचा अर्थ काय आहे तर सतरा सी मध्ये असलेले एकूण मतदान आणि सी यूवरती असलेलं टोटल म्हणजे एकूण मतदान हे आकडा जुळतो का नाही हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये जर तफावत असेल, तो जर जुळत नसेल तर आपल्याला ताबडतोब ए आर ओशी संपर्क करावा लागतो. तर ह्या काही त्या ठिकाणी महत्त्वाच्या ज्या सूचना किंवा कार्यपद्धती आहे ती आपल्याला लक्षात घ्यावी लागते मतमोजणी करत असताना. त्यानंतर याच्यामध्ये काय आहे, ज्यावेळेस ही मतमोजणी होत असते त्यावेळेस या शीटवरती जी मतमोजणीची शीट आहे सतरा सी भाग दोन त्याच्यावरती सहाय्यक, त्यानंतर मतमोजणी पर्यवेक्षक, उमेदवार किंवा प्रतिनिधी यांच्या स्वाक्षरीसह रो ऑफिसरकडे त्या शीट ज्या आहेत त्या द्यावा लागतात किंवा तो निकाल रो ऑफिसरकडे द्यावा लागतो. मग तो रो ऑफिसर काय करतो, मॅन्युअल टॅब्युलेशन असेल किंवा कम्प्युटर टॅब्युलेशन असेल यांच्याकडे तो देतो. मग त्याचं फीडिंग होते, फिडिंग झाल्यानंतर ए आर ओ किंवा आर ओ त्या ठिकाणी ते निकाल पाहतात आणि ते जाहीर करतात. तर अशा पद्धतीने ती एक प्रक्रिया त्या ठिकाणी असते. त्यानंतर सतरा सीच्या भाग दोनवर रो ऑफिसरकडे देताना त्याचा फेरी क्रमांक, टेबल क्रमांक आणि सी यूचा जो क्रमांक आहे हा अचूकपणे लिहिलेला असावा याची खात्री केलेली असावी. म्हणजे त्या शीटवरती हे सगळं लिहावं लागतं, ती शीट आपण पाहणार आहोत. तर हा हिशोब जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि हे सगळं त्याच्यावरती त्या ठिकाणी असतं. त्यानंतर सतरा सीचा भाग दोन भरणे, आता तो कशा पद्धतीने भरायचा आहे, सी यूच्या डिस्प्लेवर रिझल्ट दाखवल्यानंतर त्याची नोंद आपल्याला सतरा सी भाग दोन मध्ये त्या ठिकाणी करावी लागते. त्यानंतर याच्या दोन प्रती कार्बन वापरून त्या ठिकाणी आपल्याला कराव्या लागतात आणि ती फेरी संपल्यानंतर ह्या प्रती ज्या आहेत त्या जमा कराव्या लागतात. त्यानंतर नोंद भरताना काही चूक झाल्यास किंवा तिथे खाडाखोड झाल्यास तिथं कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पेननं खाडाखोड करायची नाही, तर त्याला गोल राऊंड त्या ठिकाणी खाडाखोड जर झाली असेल तर असं गोल राऊंड करायचं, तिथं त्या ठिकाणी सही करायची तुमची आणि नवीन जी स्पष्ट नोंद आहे ती नोंद आपल्याला या ठिकाणी करायची आहे. पण कुठलीही त्या ठिकाणी खाडाखोड करायची नाही, व्हाईटनर वापरायचं नाही किंवा कुठलंही इतर त्या ठिकाणी वापरायचं, ते दिसलं पाहिजे काय लिहिलं होतं त्याला राऊंड करायचं आणि पुढं त्या ठिकाणी लिहायची. ही काळजी त्या ठिकाणी घ्यायची सतरा सीचा भाग दोन भरत असताना. आता पाहूया आपण की सतरा सीचा भाग दोन काय आहे, त्याच्यामध्ये कोणती माहिती भरावी लागते. तर ही ज्याच्यावरनं आपला रिझल्ट जाहीर होत असतो त्याच्यामध्ये पहा टेबल नंबर तुमचा किती आहे, समजा दोन नंबर टेबल आहे. राऊंड म्हणजे फेरी क्रमांक किती आहे, एक आहे. त्यानंतर कंट्रोल युनिटचा नंबर तुम्हाला तो इथं त्या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर पहा number and name of assembly segment कुठला आहे, आता चौऱ्याण्णव त्या ठिकाणी आपलं हिंगोली आहे, हे असं तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं, कारण विधानसभा क्षेत्रानुसार ही सगळी जी मतमोजणी आहे ती होणार आहे. त्यानंतर पोलिंग स्टेशन कोणतं आहे, समजा एकशे बेचाळीस जयपूर अशा प्रकारचं तुम्हाला ते पोलिंग स्टेशन लिहायचं आहे आणि व्यवस्थित ही माहिती न चुकता आपल्याला त्या ठिकाणी भरायची आहे. मग जे टोटल नंबर ऑफ वोट्स जे आहेत मशीनमध्ये किती पडलेलं आहे पार्ट एक प्रमाणे सतरा सीच्या ते आपल्याला लिहायचं. समजा इथं पडलं सातशे बेचाळीस मतदान या केंद्रावरती. हा आकडा कुठून आलेला आहे तर त्या मशीनवरनं, तो आपल्याला इथं लिहायचा आहे. आणि त्यानंतर आता इथं काय करायचं आपल्याला, या उमेदवार निहाय किंवा उमेदवारांच्या नावासमोर त्या ठिकाणी त्यांना किती मतदान मिळालेलं आहे ही मोजणी आपल्याला इथं लिहायची आहे. आता याच्यामध्ये काय आहे की number of votes as displayed on control unit, किती त्या ठिकाणी कंट्रोल युनिटवरती आपल्याला वोट्स दिसतात कोणाचे, हा पहिला उमेदवार त्या ठिकाणी आहे. या पहिल्या उमेदवाराला किती मतं पडलेली आहेत, समजा या उमेदवाराला दोनशे एक मतं पडली. कुठं पडली ती, सी यूवरती, कारण आपण इथं हे सी यू लिहिलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला की आपला जो सतरा सीचा भाग एक आहे त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, काही मते वगळण्यात येत असतात, जसे की टेस्ट वोट आहे ते जर असेल इथं तर ते आपल्याला इथं लिहायचं आहे, टेस्ट वोट किंवा इतर मतं जी आहेत ती, तर ही इथं आपल्याला सतरा सीच्या भाग एक प्रमाणे लिहायचे, जर असेल तर लिहायचं, नसेल तर त्या ठिकाणी नील येणार आहे. त्यानंतर मग काय करायचं आहे तर या मतांमधून ही मतं वजा करायची आणि टोटल त्या ठिकाणी लिहायची दोनशे एक. एखादं जर मत वजा झाला असेल तर मग इथं दोनशे येईल. मग हे जो आकडा आहे हा फायनल आहे. मग कुठल्या बूथवरती किंवा कुठल्या केंद्रावरती कोणत्या उमेदवाराला किती मतं मिळाली याच्यावरून आपल्याला इथं या ठिकाणी ही सगळी टॅली जी आहे ती करता येते. त्यानंतर तसंच आहे सगळे जे बाकीचे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा आपल्याला पुढं अशा पद्धतीनं लिहायचं आहे. आणि जितके उमेदवार असतील, आता पंधरा हिंगोली लोकसभा या क्षेत्रामध्ये या ठिकाणी तेहतीस उमेदवार होते, प्लस एक नोटाचं जे बटन आहे ते एक होतं, म्हणजे चौतीस उमेदवार नोटा, चौतीस उमेदवार या ठिकाणी होते, तर ते आपल्याला सगळे घ्यायचे आणि त्याप्रमाणे हा निकाल जो आहे तो लिहायचा. मग पुढं किती आहे तेहतीस उमेदवार आणि शेवटचं जे आहे ते या ठिकाणी शेवटचं नोटाचं जे बटन आहे ते त्याला पण किती मतं मिळाली ही आपल्याला लिहायची. त्यानंतर शेवटी काय लिहायचं आहे की हे जे टोटल नंबर आपण या ठिकाणी दाखवलेले आहेत की इतकी मतं या या उमेदवाराला मिळालेली आहेत, तर ही मतं मिळालेली याच्यामध्ये कुठलीही तफावत नाही असं या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. बघा, whether the total number of votes shown above tallies with the total number of, म्हणजे आपण जी मतं या ठिकाणी दिलेली आहेत मशीनमध्ये आणि इथं ही टॅली होतात का, तर इथं आपल्याला येस लिहायचं आहे. जर टॅली होत नसतील तर त्या ठिकाणी आपल्याला नो लिहायचं आहे. आणि इथं काउंटिंग ऑफिसरची सही आहे या ठिकाणी, इथं प्लेस आणि डेट आहे आणि ही जी शीट आहे सतरा सीचा भाग दोन त्या केंद्राप्रमाणे केंद्रनिहाय तो आपल्याला रो ऑफिसरकडे द्यायचा आणि पुढं तो कारवाईसाठी त्या ठिकाणी देणार आहे. पण ही मतमोजणी सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक त्या ठिकाणी गोष्ट करायची की तिथं आलेले जे प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवार आहेत त्यांची नावं आपल्याला इथं घ्यायची आहे. बघा सिरियल नंबरप्रमाणे पहिल्या जो उमेदवार आहे त्याचा कोणी प्रतिनिधी असेल तर त्याचं नाव इथं घ्यायचं आहे आणि इथं त्याची सही त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि हे जे सगळे प्रतिनिधी आहेत हे आपल्या टेबलच्या समोर त्या ठिकाणी असणार आहेत आणि त्यांच्या समोर आपल्याला ही जी काउंटिंग आहे ती करायची आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घेणं आहे. हे केव्हा करायचं आहे आपल्याला, हे सुरुवातीलाच त्या ठिकाणी करायचं आहे. आणि याच्यावरती बघ काय असतं, तर याच्यावरती आपल्याला काय करावं लागतं, या सगळ्यांच्या जितके उमेदवार आहेत तेहतीस त्या त्यांचे प्रतिनिधी असतील तर त्यांची नावं आणि या ठिकाणी त्यांची सही आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं, इथं रिटर्निंग ऑफिसर जो आहे असिस्टंट ए आर ओ त्याची सही असते आणि ती शीट त्या ठिकाणी आपल्या समोर त्या ठिकाणी असते किंवा आपल्याला ती दिली जाते. तर ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीनं ई व्ही एमचं जे काउंटिंग आहे ते होत असतं आणि त्यासाठी काळजी घ्यावी लागते. आता आपण एकदम डिस्प्ले उघडल्यानंतर आपल्याला काय दिसतं समोर ते पाहूया. याच्यामध्ये बघा, आपण सी यूवर रिझल्ट बटन दाबलं की काय आहे, इथं पहिली गोष्ट येते कम्प्युटिंग रिझल्ट, त्याच्यामध्ये पोल रिझल्ट येते, मग तिथं डेट येते, मग पोल स्टार्ट टाईम येतो, त्यानंतर पोल एंड टाईम येतो, केव्हा मतदान सुरू झालं केव्हा संपलं, त्यानंतर या मशीनचा सी यूचा जो सिरियल नंबर आहे तो सिरियल नंबर या ठिकाणी येतो, तो फार महत्त्वाचा असतो. त्यानंतर इथं कॅन्डिडेट किती आहेत ते कॅन्डिडेट येतात, त्यानंतर टोटल वोट किती पडलेले आहेत ते पण येतात. त्यानंतर पुढचं जो सिरीज येते त्याच्यामध्ये काय येतं, पहिल्या कॅन्डिडेटला किती मतं मिळाली ते टोटल येते, दुसऱ्या कॅन्डिडेटला किती मतं मिळाली, तिसऱ्या कॅन्डिडेटला किती मिळाले, असे जितके कॅन्डिडेट असतील त्या ठिकाणी तेहतीस त्यांच्यासमोर या सगळ्या पद्धतीनं मतं येतात आणि शेवटी नोटाला किती मतं मिळाली अशा पद्धतीनं हा डिस्प्ले येत असतो. तर सी यूवरती आपण रिझल्ट बटन दाबल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला निकाल जो आहे किंवा मतमोजणी जी आहे ती दिसते. आणि मग ही सगळी मतमोजणी काय होते, कॉम्पाईल होते एका ठिकाणी, त्या फेऱ्या होतात. आपण पाहिलेलं आहे किती फेऱ्या होणार आहेत या ठिकाणी, चौऱ्याण्णव हिंगोलीच्या तर पंचवीस फेऱ्या होणार आहेत. मग या पंचवीस फेऱ्यांमध्ये त्या ज्या सगळ्या शीट आहेत त्यांची मोजणी होते, कम्प्युटर टॅब्युलेशन होते आणि त्याच पद्धतीनं मॅन्युअल टॅब्युलेशन होते आणि शेवटी जो निकाल आहे तो जाहीर होतो. मग आपल्याला असं समजतं की कोणत्या फेरीमध्ये कोणत्या उमेदवाराला किती मतं पडली हे सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचं असते आणि हे सगळं त्या ठिकाणी अशा पद्धतीनं काम होत असतं. मला वाटतं ही माहिती तुमच्या लक्षात आली असावी. काही अडचण असेल तर तुम्ही कॉमेंट करू शकता, आपण त्याच्यावरती उत्तर शोधूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.